नमस्कार मंडळी, आज आपण हाताने न सडता पण सडून अशा ज्वारीच्या पारंपरिक पद्धतीच्या तेलामध्ये टाकल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या किंवा भाजल्यानंतर एकदम खुसखुशीत पांढऱ्या शुभ्र अशा ज्वारीच्या सालपापड्या पाहणार आहोत. 10 किलोच्या जरी तुम्हाला करायच्या असतील तर तुम्ही एकटीने सहज सोप्या पद्धतीने करता येतील अशा ह्या पापड्या आहेत. एकदम सोप्या पद्धतीच्या आहेत. तुम्ही कितीही ज्वारीच्या केल्या तरी तुम्ही एकटीने सहज करू शकताल, एवढ्या सोप्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बारीक बारीक टिप्स मी सांगितलेल्या आहेत. इथं पांढऱ्या शुभ्र अशा अगदी कमी तेलकट ह्या पापड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आता इथं मी 2.5 किलो ज्वारी घेतलेली आहे. मला 2 किलोच्या करायच्या आहेत. वरची अर्धा किलो मी कोंडा वगैरे कणी निघते त्याच्यासाठी एक्स्ट्राची वर अर्धा किलो घेतलेली आहे. पण 2 किलोच्या परफेक्ट होतात जर तुम्ही 2.5 किलो ज्वारी घेतली तर. इथं ज्वारी मी एकदा धुवून घेतलेली आहे. वरचा काही केर कचरा काही असेल तर तो निघून गेलेला आहे. आणखीन मी ज्वारी दोनदा तीनदा धुणार आहे, कारण ज्वारीच्या त्या कोंडा गोंड असतं त्याच्यामध्ये थोडंसं काळपटपणा असतो, तो निघून जाण्यासाठी आपल्याला ज्वारी छान अशी जोपर्यंत स्वच्छ पाणी होत नाही त्याच्यातलं तोपर्यंत ज्वारी घ्यायची, धुवून घ्यायची आहे. कारण पांढऱ्या शुभ्र पापड्या करण्यासाठी एवढं सगळं करावंच लागतं आणि एकदा धुतली तर तेवढं निघत नाही, पण त्याच्यातलं काळं पाणी. आणि शक्यतो ज्वारी पांढरीच घ्या, थोडी जरी काळी असेल तर त्याच्या पापड्या थोड्या काळपट होतात. शक्यतो पापड्यासाठी ज्वारी पांढरी शुभ्र आणि मोठी घ्यायची आहे. मोठ्या ज्वारीला जास्त असं पीठ पडतं आणि त्याच्या पापड्या भरपूर होतात. बारीक ज्वारी नाही घ्यायची, शक्यतो मोठी ज्वारी घ्यायची. आता मी इथं छान अशी दोनदा तीनदा धुतली. असे धुतल्यामुळे वरचे गोंड सगळे निघून जातात आणि त्या गोंडामुळं थोडंसं काळपटपणा येऊ शकतो. त्याचे नाक ज्वारीचे थोडेसे काळे असतात, त्याच्यामुळं आपल्या पापड्या काळ्या होऊ शकतात. त्यामुळे होता होईल तितके ज्वारीतले गोंड काढून टाकायचे आणि ज्वारी छान धुवून आपल्याला एक दिवस छान असं सकाळी भिजू घालायची ज्वारी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती उपसायची. 2 दिवसही तुम्ही करू शकतात, पण वेळ असेल तर 2 दिवस केलं तरी चांगलं, 2-3 दिवस. पण त्याचं काय होतं, थोडंसं वास येतो. जर तुम्हाला आंबूस अशा पापड्या पाहिजे असतील तर 2-3 दिवस तुम्ही ज्वारी भिजू घालू शकता. नसेल आवडत तर एक दिवस भिजू घातली तरी पुरे होतं. आता मी भरपूर पाणी टाकून ज्वारी अशी भिजवून घेतलेली आहे फक्त एक दिवस. आता पूर्ण ही ज्वारी आपल्याला उपसून परत ज्वारी एकदा धुवून अशीच उपसून ठेवायची आहे एका टोपलीमध्ये, चाळणीमध्ये, तुमच्याकडे जे असेल ते त्याच्यामध्ये ही ज्वारी उपसून घ्यायची आहे. असंच ज्वारी टाकायची नाही वाळायला, थोडी सुकायला, ती सुकत नाही लवकर. थोडं पाणी नितळल असं ठेवायचं. एकदा त्याच्यावर पाणी मारायचं, धुतल्यासारखं होतं ते. असं करून ती ज्वारी तशीच अर्धा तास ठेवायची आणि अर्धा तासानंतर मग ती कपड्यावर एका कॉटनच्या पसरून ठेवायची फॅनच्या हवेखाली. उन्हामध्ये ठेवायची नाही. मग उन्हात ठेवलं तर ते कडकडीत वाळली जाते, त्याचं पीठ मग चांगलं पडत नाही. असं फॅनच्या हवेखालीच सुकवून घ्यायची आहे आपल्याला 2-3 घंट्यासाठी. जास्त कडक पण सुकवायची नाही. थोडंसं गिरणीमध्ये गेलं तर गिरणीतून आपल्याला हे पीठ काढून आणायचं आहे. मग गिरणीत नेलं तर ते ओलं असले तर देत नाही दळण आपल्याला. मग थोडंसं असं त्याच्यामध्ये ज्वारीत नख असं हे केलं तर ती तुटली, 2 भाग झाले पाहिजेत इतपत ती वाळली गेली पाहिजे. म्हणजे ओलसरपणाही तिच्यात असायला पाहिजे आणि थोडासा वाळलेला पण असा असायला पाहिजे, म्हणजे गिरणीत आपल्याला ते दळून देतात. हे पीठ मिक्सरवर करायचं नाही, कारण सगळा कोंडा बारीक होतो. त्या ज्वारीचे नाकं काळे भरपूर त्या पिठामध्ये तसेच राहतात, मग त्याच्या ज्वारीच्या पापड्या काळ्या होतात. शक्यतो होता होईल तेवढं गिरणीतून असं दळून आणायचं आहे. मी गिरणीतून दळून आणले, अगदी 2 मिनिटाच्या आत गिरणीत आपल्याला हे पीठ दळून देतात आणि मोठा कोंडा छान निघला जातो गिरणीमधून आणल्यामुळे. आता इथं आपल्याला हे पीठ दोनदा चाळून घ्यायचं आहे. एकदा मोठ्या चाळणीनं, म्हणजे ज्या चाळणीनं आपण दळण करताना ज्वारी चाळतो त्या चाळणीनं चाळायचं, म्हणजे सगळा मोठा कोंडा निघतो. बघा, पाहू शकता तुम्ही इथं की किती मोठा कोंडा निघालेला आहे. जसं आपण हाताने सोडतो ज्वारी त्या पद्धतीचा ह्या असा कोंडा निघलेला आहे. जर मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करायला गेलात तर इतका मोठा कोंडा निघत नाही, कारण तो बारीक कोंडा परत त्या पिठामध्ये जातो. अशा पद्धतीने सगळं ही मोठ्या चाळणीनं चाळून घेतल्यानंतर बारीक चाळणीनं एकदा चाळायचं आहे, म्हणजे ज्या चाळणीनं आपण पीठ चाळतो त्या चाळणीनं चाळायचं, म्हणजे वरची मोठी कणी आणि थोडा कोंडा निघतो आणि खाली फक्त असं बारीक पीठ राहतं. हे सगळा मोठा कोंडा एवढा निघालेला आहे. 2.5 किलो ज्वारी मोठ्या चाळणीनं चाळल्यानंतर असा मोठा ताट भरून कोंडा निघतो. त्यात तो कोंडा तुम्ही बारीक करून त्याच्या कोंड्याच्या पापड्याही करू शकता. आता आपण या बारीक चाळणीनं चाळल्यानंतर एक मोठी कणी निघते, ती कणी तुम्ही बारीक मिक्सरला बारीक करून या पिठामध्ये मिक्स करू शकता. पण कणी शक्यतो वेगळी करावी, त्याच्या कोंड्याच्या पापड्या कराव्यात, नाहीतर मग पाकडून या बारीक पिठामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. पण पांढऱ्या शुभ्र पापड्या पाहिजे असतील तर तुम्ही याच पिठाच्या फक्त पापड्या करा आणि वरची कणी कोंड्याचा वापर करून तुम्ही कोंड्याच्या वेगळ्या पापड्या करू शकता अशा तिखट. पण बारीक खालच्या पिठाच्या छान पापड्या होतात, खुसखुशीत होतात. फक्त बारीक पिठाचा वापर करायचा पापड्यासाठी आणि मोठी कणी आणि कोंड्याच्या पापड्या करू शकता. आता ही कणी निघालेली आहे मोठी, थोडंसं बारीक त्याच्यामध्ये कोंडा असतो तो पाकडून तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता, पण शक्यतो तुम्ही त्याच्या कोंड्याच्याच पापड्या करू शकता.
असं बारीक पिठाच्या खूप. आता 10 किलोच्याही तुम्ही एकटीनं पापड्या कशा करू शकता ते बघू आपण. आता हे बारीक पीठ निघालेलं आहे. तुम्ही हे पीठ उन्हाला वाळवून असं डब्यात पॅकबंद डब्यात भरून तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही करू शकता, किंवा फ्रीजमध्ये जागा असेल तर फ्रीजमध्येही हे पीठ ठेवू शकता आणि पाहिजे त्यावेळेस तुम्ही करू शकता. पण हे पीठ वाळवून जर तुम्ही केलं अर्धा अर्ध असं करून करायचं असेल एकटीनं करण्यासाठी सांगते मी, आणि जर मदतीला असेल तर तुम्ही एकदाच सगळं पीठ करूनही करू शकता. असं फ्रीजमध्ये असं पातेलं भरून ठेवू शकता, कारण हे थोडं ओलं असतं, नाहीतर मग उन्हाला वाळवून हे डब्यामध्ये भरून तुम्ही पाहिजे त्यावेळेस पापड्या करू शकता. एकटीनं 10 किलो पीठ दळून आणायचे आणि असं करून ठेवायचं एकदाच, म्हणजे तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही पापड्या करू शकता. आता हे सगळं माझं एक पातेलं हे पीठ निघालेलं आहे बारीक, मोठी कणी थोडीशी निघालेली आहे, त्याच्यातली अर्धा एक किलो कणी निघालेली आहे, पाव किलो असं या पद्धतीनं मोठा कोंडा निघालेला आहे. आणि बारीक पीठ मी पूर्ण डब्यामध्ये एक रात्रभर असं भरपूर पाणी टाकून भिजत घालणार आहे. याच्यामुळेच आपल्या पापड्या खुसखुशीत होतात. पीठ शक्यतो तुम्ही लवकर उठूनही भिजू घालू शकता किंवा रात्रीच असं पीठ भिजू घातलं तरी चालतं. आणि आदनमधनं 1-2 घंट्यानं वरचं पाणी काढायचं, त्याच्यात परत कोंडा निघाला जातो आणि ते पाणी वरचं वरचं काढायचं, म्हणजे थोडंसं लालसर पाणीही निघून जातं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग सगळं त्याच्यावर आलेलं पाणी काढून टाकायचं आहे. आता हे मी एक पातेलं माझं पीठ भरलं आहे, त्याच्यात तिप्पट पाणी घेणार आहे, तेवढं 3 पातेले. जर तुम्हाला थापून पापड्या करायच्या असतील तर 3 पातेले योग्य आहे. आणि थोडं पळी पापड्या पातळ असतात, त्यामुळे थोडंसं वर एखादा तांब्या वाढवून टाकायचा, म्हणजे पळी नाही घालता येतात त्या पापड्या. आणि जर थापून करायच्या असेल तर 3 तिप्पट पिठाच्या तिप्पट पाणी योग्य आहे, त्याच्यापेक्षा जास्त पाणी लागत नाही. आणि पळी पापड्याला थोडंसं मी तांब्यावर वर एक टाकणार आहे, पुढं टाकलं तरी चालतं. आता ही तीळ, जिरे आणि मीठ, तीळ आणि जिरे थोडंसं स्वच्छ धुवून घ्यायचे. जिऱ्यामध्ये लाल पाणी निघतं, ते तसेच जिरे टाकले तर आपल्या पापड्या लालसर होतात, त्यामुळे जिरे दोनदा तीनदा धुवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी हे पीठ माझं असं वर सगळं पाणी आलेलं मी काढून टाकणार आहे. होता होईल तितकं पाणी सगळं काढून टाकायचं आणि खाली फक्त जो ज्वारीचा चीक राहतो त्याच्या करायच्या आहेत. थोडंही वर लाल पाणी राहू द्यायचं नाही, जेवढं निघतंय तेवढं काढायचं. आता आपल्याला ह्या चिकाचा मापायची गरज नाही, मोजायची, कारण आपण पिठाच्या तिप्पट पाणी घेतलेलं आहे. या चिकात थोडंसं पाणी असलं तरी चालतं. हे ज्वारीचं जास्त काही जड जात नाही. अशा पद्धतीनं हे पीठ आपलं चीक तयार झालेलं आहे भिजवून. आता हे पाणी मी छान उकळून घेतलेलं आहे आणि थोडंसं असं शांत होऊ दिलेलं आहे. उकळत्या पाण्यात चीक टाकायचा नाही ज्वारीचा सुद्धा, कारण त्याच्या गाठी होतात. गरम थोडंसं कडकडीत पाण्यात टाकायचं आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे. एकसारखं 5 मिनटं हलवायचं, जोपर्यंत ते चांगलं सरबरीत असं शिजल्यासारखं होत नाही तोपर्यंत. हे राहिलेलंही चीक मी डब्यातला धुवून त्याच्यामध्ये टाकते. गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाण्याचा करायचा नाही. आणि चांगलं 5 मिनटं हलवायचं. एकदा हलवून झालं का चांगलं की त्याच्यात गाठी अजिबात होत नाहीत. आता 3दा 4दा धुवून घेतलेले जिरे आहेत, तसेच जिरे अजिबात टाकायचे नाहीत, लालसर पापड्या होतात. तीळ घेतलेले आहेत 1 वाटी, आवडीनुसार घ्यायचे आहेत जिरे तीळ. आणि मीठ 2 चमचे घेतलेलं आहे. जास्त मिठाचा वापर सुरुवातीला करायचा नाही, चीक चाकूनच मग त्याचा वापर करायचा. आपल्याला चिकात पाणी असतं तोपर्यंत ते खरट लागत नाहीत, नंतर पापड्या वाळल्यानंतर त्या पापड्या खरट होतात थोडं जरी मीठ जास्त झालं तर. आता हे चांगलं सरबरीत शिजल्यासारखं झालंय छान. आता झाकून ठेवायचं. हा ज्वारीचा चीक अर्धा तास तरी छान शिजला गेला पाहिजे. त्यांना चांगली चकाकी साई आल्यासारखं दिसलं की ते आपला पापड्या करण्यासाठी तयार झालेला ज्वारीचा चीक आहे. जर तुम्ही 5-10 मिनिटातच जर हे काळा करायला घेतलात तर ह्याच्या पापड्या तुटतात, जास्त अशा अख्ख्या पापड्या राहत नाहीत. आता इथं माझं पीठ घट्ट झालं आहे, मला पळी पापड्या घालायच्या आहेत चीक, तर मी त्याच्यामध्ये तांब्यावर पाणी वर टाकले. आता इतपत पाणी बास होतं का, तर आपण त्याच्यावर ताट झाकल्यानंतर परत त्याला पाणी सुटतं. जर तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर झाकण्याची गरज नाही, असं शिजवून घ्यायचं. एकदा झाकायचं, परत झाकायची गरज नाही. आणि थोडंसं पातळ पाहिजे असेल तर आपोआपच या चिकाला पाणी सुटतं आणि चीक असा पातळ होतो. अर्धा पाऊण तास तरी छान शिजवून घ्यायचं, म्हणजे आपल्या पापड्याच्या तुकडे होत नाहीत, अख्ख्या पापड्या राहतात. हे असं पळी पापड्या करण्यासाठी असं आपलं चीक तयार झालेला आहे ज्वारीचा. आणि छान एका पळीमध्ये छान अशी पापडी तयार होते मीडियम साईजची. तुम्हाला मोठी आवडत असेल तर 2 पळ्याचा इथं वापर करून पापडी करू शकता. शक्यतो कॉटनचा कपडा न वापरता अशा साडीचा सिंथेटिक कपडा वापरायचा, कारण वाळल्यानंतर थोड्याशा ओल्या केल्या की ते अलगद निघलं जातं. कॉटनवरचं थोडंसं अवघड जातं आणि प्लास्टिकवर तर घालायचं नाही, शक्यतो ह्या निघतात म्हणून कपड्यावरच घालायच्या. आता वाळल्यानंतर अशा दिसतात आपल्या, सगळ्या करून झाल्यानंतर अशा पांढऱ्या शुभ्र होतात आणि वाळल्यानंतर अशा दिसतात. आता काढताना काय करायचं आहे, साडीची बाजू उलटी करायची आणि त्याच्यावर पाणी शिंपडून थोडंसं ओलं करायचं, जास्त पण ओलं करायचं नाही, थोडं थोडं ओलं करायचं. वाळलेलं असेल तर पाणी टाकायचं, आणि अशा साडीच्या अलगद निघतात. कॉटनच्या कपड्यावरच्या पण निघतात, पण थोडासा वेळ लागतो. पण साडीवरच्या आता साडीवरच्या काढून झाल्यानंतर जशा काढल्या तशाच वाळू घालायच्या, उलट्या वाळवायच्या नाहीत, त्या पापड्या वाकड्या होतात. आणि आपल्याला ज्वारीची पापडी शक्यतो भाजूनच खायची असते आणि भाजूनच खातात ज्वारीच्या पापड्या तळण्यापेक्षा. तळता येतात वाकड्या पापड्या पण भाजता येत नाहीत. जर अशा सरळच वाळू घातल्या तर अशा फ्लॅट पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या पापड्या तयार होतात. अशा पद्धतीने नक्की करा. भाजल्यानंतरही ही पापडी खुसखुशीत होते. गॅसवर भाजताना जाळीवर भाजा. माझ्याकडे जाळी नाही पण मी डायरेक्ट भाजायले, तरी पण ही पापडी छान पांढरी शुभ्र खुसखुशीत अशी भाजली गेली आहे आणि तळल्यावर तर ती दुप्पट तिप्पट फुलते. अशा टिप्स सगळ्या मी सांगितल्या त्या पद्धतीने तुम्ही करा. 10 किलोच्याही पापड्या तुम्ही एकटीने कराल, इतक्या सोप्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान सोप्या रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.